निलंग्यात बॅनर वॉर, शहरात काँग्रेस विरुद्ध भाजप संघर्ष भडकला. निलंगा नगर परिषदेची निवडणूक ऐनवेळी स्थगित केल्यानंतर शहरात काँग्रेस विरुद्ध भाजप असा संघर्ष भडकलाय. काँग्रेसचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी हा भाजपचाच डाव असल्याचा आरोप केलाय. जनमत आपल्या विरोधात असल्याचं लक्षात येताच निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भाजपनेच हा रडीचा डाव टाकला, असंही माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी म्हटलंय. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे हे आरोप खोडून काढत निवडणुकीला स्थगिती कोणत्या कारणांमुळे मिळाली याबद्दल सविस्तर माहिती माध्यमांना दिली होती. परंतु काँग्रेस आणि भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये निवडणूक स्थगितीच्या निर्णयापासून खटके उडत आहे. निलंगा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने शहरात ठिकठिकाणी लावलेल्या काँग्रेस आणि भाजपच्या बॅनरवर एकमेकांच्या कार्यकर्त्यांनी राग काढत असल्याचं दिसून आले. ठिकठिकाणी बॅनर फाडण्यात आल्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. सोशल मीडियावरही काँग्रेस भाजपचे कार्यकर्ते भिडले असून निलंगा नगरपालिकेची निवडणूक स्थगित झाल्याबद्दल एकमेकांना दूसणे देत आहेत. सोशल मीडियावर काँग्रेसचे कार्यकर्ते निलंग्यात आतापर्यंत आमच्या पक्षाची अनेक बॅनर फाडली आहेत, परंतु कुठला तरी एक व्हिडिओ टाकून आम्हाला आपली बदनामी करायची नाही. आपण अगोदरच खूप बदनाम आहात, पुन्हा तुम्हाला बदनाम करायची आम्हाला हौस नाही, असे म्हणत भाजपवर थेट निशाणा साधलाय. यावर भाजपाकडूनही काँग्रेसकडून बॅनर फाडत शहरातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. असे प्रकार होणार असतील तर निलंग्याची जनता आपल्याला मतदान कसं करणार, असा सवाल काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांना करत आहे. हा रडीचा डाव आहे. कुणी कोणाचे बॅनर फाडले असले तरी जनतेच्या मनात काय आहे हे तर आगामी एकवीस डिसेंबर रोजी निकाल लागल्यावर स्पष्ट होईलच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.